नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. अठरा महिने महागाई भत्तासह सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारीच्या तीन टक्के महागाई भत्ता. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे महत्त्वपूर्ण लाभ दिले जाणार आहे. अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कोरोना महामारीच्या काळात अठरा महिन्याचे रोखण्यात आलेले डी ए थकबाकीचा लाभ अनुज्ञ करण्याबाबत केंद्र सरकार अनुकूल असल्याचे सांगण्यात येत आहे. कारण याबाबत सद्यस्थितीत विविध न्यायालयातील याचिका सुरू आहे. यामुळे याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. वाढीव घरभाडे भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक डी ए वाढ झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. यामुळे सध्याचे महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्त्यामध्ये देखील सुधारणा करण्याचा निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस मधील डे वाढीचा निर्णय देखील येत्या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकूण महागाई भत्तामध्ये आणखी तीन ते चार टक्क्याची वाढ होईल. वरील तीन लाभ केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे एकूण वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता तसेच इतर लाभ देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.